शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट ठळक बातम्या. खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी शिवारात मक्याचे पीक वाळले. सोयगाव तालुक्यात सहा हजार पाचशे तीन हेक्टरवर दुबार पेरणीचे संकट. पाऊस कमी चिंता जास्त, पिके वाळायला सुरुवात. जिल्ह्यात बत्तीस टक्के पावसाची तूट, कोरड्या आकाशाने पिकांचा उद्ध्वस्त, शेतकरी चिंतेत. वैजापूर तालुक्यातही कोरड्या ऋतूमुळे पिकांना लागले ग्रहण. तालुक्यात पेरणीचे क्षेत्र सरासरी एक लाख छत्तीस हजार सातशे चार हेक्टर आहे. सुरुवातीला वेळेवर पाऊस झाल्याने एक लाख पन्नास हजार दोनशे तेहतीस हेक्टर म्हणजेच एकशे दहा टक्के इतकी पेरणी पूर्ण झाली. गेल्या पंचवीस दिवसापासून तालुक्यात पावसाने दांडी मारल्याने पिकांची वाढ खुंटली आहे. त्यामुळे पिके माना टाकत असल्याने शेतकरी वर्ग चिंतेत सापडला आहे. शेतकऱ्यांच्या कष्टावर पाणी फिरण्याची भीती. कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजीसह परिसरात मागील पंधरा दिवसापासून पावसाने दांडी मारल्याने पिकांची वाढ खुंटली असून खरीप हंगामच धोक्यात आलेला आहे. शेतकऱ्यांची ज्या पिकांवर भिस्त असते ते कपाशीचे नगदी पीक अद्याप जमिनीवरच लोळण घेत आहेत. दुष्काळी परिस्थिती निर्माण होती की काय या भीतीने शेतकरी हवालदिल झाला आहे. खुलताबाद तालुक्यात अत्यल्प पावसाची खरीप पिके आली धोक्यात. तालुक्यात यंदा अत्यल्प पाऊस झाला असून गेल्या आठ दिवसापासून पावसाने दांडी मारल्याने खरीप पिके धोक्यात आलेली असून शेतकरी वर्गात दुबार पेरणीचे संकट निर्माण झाले आहे. पंचवीस दिवसापासून पाऊसच गायब, जमिनीवरील हिरवळही आली धोक्यात. पैठण तालुक्यातही गेल्या पंचवीस दिवसापासून पाऊस गायब झाल्याने खरीप हंगामातील पिके धोक्यात आलेली आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण पसरलेले असून दुबार पेरणीचे संकट सर्व शेतकऱ्यांवर ओढवले आहे. निम्मा खरीप हंगाम संपला, सत्तावन्न टक्केच पीक कर्ज वाटप, बँकांची कर्ज देण्यास उदासीनता. एक हजार चारशे चाळीस कोटींचे उद्दिष्ट असूनही सतरा बँकांकडून केवळ आठशे पंधरा कोटी रुपयांचे वितरण. खरीप हंगाम संपण्यास अवघे दोन महिने राहिले असताना बीड जिल्ह्यात आतापर्यंत पंच्याण्णव हजार नऊशे पंचावन्न शेतकऱ्यांना केवळ सत्तावन्न टक्के पीक कर्ज वाटप करण्यात आलेले आहेत. कर्जमाफीच्या आशेने ही परिस्थिती असल्याचे एकीकडे बोलले जात असले तरी काही राष्ट्रीयीकृत व व्यावसायिक बँकांकडून कर्ज वाटपाबाबत उदासीनता असल्याचे आकडेवारीवरून दिसून येत आहे. पावसाचा पॅटर्न बदलला, जुलै तर कधी ऑगस्टमध्ये जोरदार पाऊस. जागतिक वातावरणाचा परिणाम आता दिसतोय जिल्ह्यांमध्ये. जागतिक वातावरणाचा परिणाम आता राज्यांसह जिल्ह्यांमध्ये सुद्धा दिसून येत आहे. जिल्ह्यातील मागील पाच वर्षांची आकडेवारी पाहिली तर कधी अधिक तर कधी कमी पाऊस होत असल्याचे दिसून येत आहे. पावसाचा पॅटर्न बदलला असल्याचे यावरून स्पष्ट होत आहे. जूनऐवजी जुलै किंवा ऑगस्टमध्ये अधिक पाऊस होत असल्याचा अनुभव अनेकांना येत आहे. बीड जिल्ह्यात पंचवीस जुलैपर्यंत भरपूर पाऊस पडणार, शेतकरी मार्गदर्शक पंजाबराव डख यांनी दिली माहिती. पूर्णा नदीला पाणी आल्याने शेतकऱ्यांना करावा लागतोय ट्यूबवर बसून प्रवास. कानवाडीच्या शेतकऱ्यांसमोर नदी ओलांडून शेती करण्याचे मोठे संकट, प्रशासनाकडून शेतकऱ्यांकडे होत आहे दुर्लक्ष.
मंठा तालुक्यात पावसामुळे खरीपाची पिके थरथरली. कृषी खात्याच्या औषधी अन मार्गदर्शनाकडे लागले शेतकऱ्यांचे लक्ष. मंठा तालुक्यात मागील आठवड्यात पावसाने दांडी मारल्याने पिकांनी माना टाकल्या होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे लागले होते. परंतु चार पाच दिवसांपासून झालेल्या समाधानी पावसामुळे सोयाबीनसह पिके थरथरली आहेत. या पि सोयाबीन पिकांवर अळीचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी संकटात सापडलेला असून कृषी विभागाने मार्गदर्शन करावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. भोकरदन तालुक्यात मिरचीला मिळतोय चांगला भाव, पण मजूर टंचाईमुळे शेतकरी आला अडचणीत. भोकरदन तालुक्यातील वरोद तांगडा परिसरातील यंदा मोठ्या प्रमाणात उन्हाळी मिरचीची लागवड करण्यात आली होती. सध्या ही मिरची तोडणीसाठी आलेली असून बाजारात चांगला दरही मिळत आहेत. परंतु शेतकऱ्यांसमोर मजूर टंचाईचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. भोर तालुक्यातील भाटघर धरणाच्या पाण्याला अचानक चढला हिरवा रंग, परिसरात पसरली दुर्गंधी, काही गावातील नागरिकांचे आरोग्य आले धोक्यात. संगमनेर व शेजारील गावांमध्ये रुग्णांच्या संख्येत वाढ, ठोस उपाययोजना करण्याची स्थानिकांची मागणी. अवघ्या दीड एकरात केळीचे उत्पन्न घेऊन शेतकऱ्याने कमावले वीस लाख रुपयांचे उत्पन्न, करमकंब येथील शेतकरी खारे यांची किमया. देशभरात नऊ टक्के अधिक पाऊस, झारखंड, राजस्थान, लडाखमध्ये अधिक पाऊस, ईशान्येकडील राज्ये, दक्षिण भारतातही पावसाची कमतरता. राज्यातील शेतकऱ्यांनो विसरा हमी, खेळा रमी, कृषिमंत्र्यांच्या व्हिडिओवरून विरोधकांची टोलेबाजी. राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधानपरिषदेतील जंगली रमी खेळण्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने त्यांच्यासह सरकारवर टीकेची झोड उठत आहे. कोकाटे हे सभागृहात बसले असताना ते जंगली रमी खेळत होते. त्यांचा व्हिडिओ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांचे सरचिटणीस रोहित पवार यांनी समाजमाध्यमांवर अपलोड केल्याने एकच खळबळ उडाली. पावसामुळे राज्यातील द्राक्ष पीक आले संकटात, सूक्ष्म घट निर्मितीला फटका, उत्पादनात पस्तीस टक्के घट होण्याची शक्यता. पीक विमा कंपन्यांना आठ वर्षात साडेदहा हजार कोटींचा नफा, पंतप्रधान पीक विमा योजना अधिकाऱ्यांकडून गैरव्यवहार झाला नसल्याचा दावा. पंतप्रधान पीक विमा योजनेत कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी गैरव्यवहार केल्याचे उघड झालेले नाही. तथापि पीक विमा कंपन्यांना आठ वर्षात साडेदहा हजार कोटींचा नफा झालेला आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या उच्चपदस्थ सूत्रांनी दिली आहे.